मला स्नेहल तुझं कौतुक केलं पाहिजे. करोनासारख्या महा भयंकर कालावधीमध्ये आबांना त्या आजाराने ग्रासलं. दादा, बावीस जुलैला आपण सगळेजण पुण्यात होतो. प्रचंड पाऊस होता. तुमच्या जन्मदिनाच्या दिवशी रात्री आलो आणि रात्रीच महाडला राजेवाडीपासून प्रचंड पूर त्या ठिकाणी आला. मी सुतारवाडीला येईपर्यंत आधी अनिकेत तर तिथूनच पायी चालत महाडच्या परिसरामध्ये आला. आदिती सुद्धा पावसामध्ये या ठिकाणी फिरत आली. आणि ज्या दिवशी महाडमध्ये पुराच्या पाण्याचं झालं त्या दिवशी आबांचं दुर्दैवी निधन झालं. पण एखाद्या वाघिणीसारखी स्नेहल तू आपल्या वडिलांचं पितृछत्र हरपलं असताना सुद्धा महाडकरांच्या